नमस्कार मित्रांनो, जय हिंद. आज आपण मूलभूत हक्क राज्यघटनेमधील भाग 3मध्ये दिलेले आहे त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर पहा, अनुच्छेद 12मध्ये दिले राज्याची व्याख्या, अनुच्छेद 13मध्ये दिलेत मूलभूत हक्कांचे संरक्षण आणि आपल्याला घटनेने मूलभूत हक्क 6 प्रकारचे दिलेले आहेत हे आपल्याला माहीत आहे. तर सगळ्यात पहिला हक्क म्हणजे समतेचा हक्क, राईट टू इक्वॅलिटी, तर ते दिलेलं आहे अनुच्छेद 14 ते 18मध्ये. दुसरा हक्क स्वातंत्र्याचा हक्क, राईट टू फ्रीडम, ते दिलेले आहे अनुच्छेद 19 ते 22मध्ये. तिसरा हक्क शोषणविरहित हक्क, राईट अगेन्स्ट एक्सप्लॉयटेशन, ते दिलेलं आहे अनुच्छेद 23 आणि 24मध्ये. चौथा धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, right to freedom of religion, ते दिलेलं आहे अनुच्छेद 25 ते 28मध्ये. पाचवा सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, कल्चरल अँड एज्युकेशनल राईट्स, ते दिलेलं आहे अनुच्छेद 19, 29 सॉरी आणि 30मध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचा समजला जाणारा सहावा हक्क म्हणजे घटनात्मक उपायांचा हक्क. याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात, तर हे लक्षात ठेवणं आपल्याला नक्कीच गरजेचं आहे. त्याला म्हणतात राईट टू कॉन्स्टिट्यूशनल रेमेडीज, ते दिलेलं आहे अनुच्छेद 32 अन्वये. ठीक आहे, धन्यवाद.